हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे खमंग खुसखुशीत चविष्ट प्रवासामध्ये सुद्धा अगदी 7 ते 8 दिवस टिकणाऱ्या मसाला पुरीची रेसिपी. मसाला पुरी बनवण्यासाठी सुरुवातीला वाटण करून घेऊया. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मूठभर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या. याचं सुरुवातीला मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटण करून घेऊया. मसाला पुरी बनवण्यासाठी आता पीठ मळून घेऊया. या ठिकाणी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी मी 2 चमचे बेसन पीठ वापरणार आहे. या चमच्याने मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या खुसखुशीत होतात. त्यामध्ये घालूया पाव चमचा हळद. हळद पाव चमचाच घालायची आहे. हळदीचं प्रमाण जास्त झालं तर पुऱ्या तळताना करपतात. यामध्ये घालूया 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर. या ठिकाणी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावरती थोडासा चोळून पिठामध्ये टाकायचा आहे, म्हणजे ओव्याचा खमंग असा सुगंध पूर्ण पिठाला येतो. त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. त्यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट. आपण वाटणामध्ये हिरव्या मिरच्या सुद्धा वापरलेल्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी लाल तिखट कमी वापरलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. यामध्ये घालूया लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं केलेलं वाटण. आणि सर्व वाटण आणि मसाले घातल्यानंतर सगळ्यात शेवटी घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. पाणी घालायच्या आधी आपल्याला पिठामध्ये सर्व वाटण आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घालायच्या आधी आपण पिठामध्ये सर्व मसाले जर अशा पद्धतीने मिक्स केले तर ते व्यवस्थित समान मिक्स होतात आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी पीठ मळताना कितपत घट्ट किंवा पातळ मळायचं, तर आपण चपाती बनवण्यासाठी जी कणिक मळतो त्यापेक्षा हे पीठ थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे आपल्याला पुऱ्या ह्या व्यवस्थित लाटता येतात. पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर शेवटी आपल्याला त्यावरती अगदी 1 चमचाभर तेल सोडायचं आहे आणि मिनिटभरासाठी आपल्याला ती कणिक पुन्हा मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तेल सोडून आपल्याला पीठ हे 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे आपली कणिक व्यवस्थित नरम होते. 10 मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण पुऱ्या बनवून घेऊया. या ठिकाणी पाहू शकता अगदी 10 मिनिटांमध्येच आपलं पीठ हे एकदम मऊ आणि नरम झालेलं आहे. अशा पद्धतीने मऊ आणि नरम पिठाच्या पुऱ्यासुद्धा खूप छान मऊ आणि खुसखुशीत होतात. या ठिकाणी मी 2 पद्धतीने पुऱ्या लाटून तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला असा पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि त्याला दोन्ही साईडनी पीठ लावलेलं आहे.
आणि आपल्याला हव्या त्या साईजची आपण पुरी बनवू शकतो. पुरी आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर ते तेलामध्ये कडक होते आणि वातड होते. थोडीशी जाडसर अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जेव्हा तुम्हाला खूप कमी प्रमाणात पुऱ्या बनवायच्या असतील तेव्हा तुम्ही एक एक पुऱ्या अशा लाटून घेऊ शकता, पण जास्त प्रमाणात पुऱ्या बनवण्यासाठी एकदम सोपी आणि झटपट पद्धत म्हणजे आपण चपाती लाटण्यासाठी जसा गोळा पिठाचा घेतो त्या पद्धतीने गोळा घ्यायचा आणि त्याची थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. पुरी बनवण्यासाठी जेव्हा आपण चपाती लाटतो तेव्हा ती अशा पद्धतीने थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या ह्या छान होतात. घरामध्ये जे स्टीलचे डबे असतात त्याचे टोपण आपण वापरून अशा पद्धतीने अगदी झटपट आणि एकसारख्या पुऱ्या बनवू शकतो. तुम्हाला जर लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या पुऱ्या बनवायच्या असतील तर त्या पद्धतीने तुम्ही त्या साईजच्या डब्याचं टोपण वापरू शकता. या ठिकाणी मी मध्यम आकाराच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने थोड्याशा जाडसर अशा पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. पुऱ्या झाल्या की आपल्याला त्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे आणखीन कोणी मदतीला असेल तर तुम्ही एक जण पुऱ्या बनवू शकता आणि एक जण तळून घेऊ शकता, पण मी या ठिकाणी सुरुवातीला सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे आणि मग तळून घेणार आहे. अशा पद्धतीने डब्याच्या टोपणाचा वापर केल्यामुळे अगदी झटपट आणि एकसारख्या पुऱ्या होतात. सगळ्या पुऱ्यांचा आकार अगदी समान होतो आणि माझ्या पुऱ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. पाहू शकताय तुम्ही, एकसारख्या साईजच्या आणि एकसारख्या जाडीच्या सगळ्या पुऱ्या आहेत. आणि आता मी पुऱ्या तळून घेणार आहे. पुरी तळण्यासाठी व्यवस्थित तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला व्यवस्थित पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याची किंवा झारीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुरीच्या वरच्या साईडवर तेल सोडायचं, त्यामुळे पुरी अगदी काठोकाठ टम्म फुगते. आणि त्यानंतर 2 ते 3 वेळा आलटून पालटून आपल्याला पुरी ही व्यवस्थित अगदी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. आणि पाहू शकता अगदी काठोकाठ फुगते आपली पुरी आणि ह्या पुऱ्या अगदी नरम व्यवस्थित मऊ राहतात, वातड अजिबात होत नाहीत. अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. या पुऱ्या तळताना सुद्धा अगदी घरभर सगळीकडे सुवास पसरतो, खूप खमंग आणि चविष्ट होतात. तुम्ही सुद्धा या पुऱ्या नक्की करून पहा. अगदी आठवडाभर सुद्धा ह्या व्यवस्थित टिकतात. कुठे प्रवासाला घेऊन जाण्यासाठी तर हा सर्वोत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.